तर एक मोठी बातमी नागपुरातून समोर येते. नागपुरामध्ये इतवारी बाजारामध्ये भीषण आग लागली आहे. दरम्यान आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नागपुरातल्या इतवारी बाजारामध्ये ही भीषण आग लागली आहे. आगीचं कारण अद्याप समजू शकलं नाहीये, मात्र आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालाय आणि अग्निशमन दलाकडून इतवारी बाजारामध्ये लागलेली आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेत. हितेश हितेश आवाज पोहोचतोय? तर हितेश याच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये, मात्र नागपुरामधील इतवारी बाजारातील ही घटना, नागपुरातील इतवारी बाजारात भीषण आग लागली आहे. धुराचे लोट हे हवेत गेलेले आहेत. दरम्यान ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालाय आणि अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेत. हितेश.
नक्की जगदीश, बघितलं गेलं तर नागपुरातील मध्यभागी जे आहे इतवारी बाजार आहे आणि हा बाजार होलसेल मार्केट याला म्हटलं जाते आणि यामध्ये जे आहे आहुजा पेंट मार्ट पेन मार्ट जे आहे तिथे स्टेशनरी आणि पेन जे होलसेल मिळत असतात आणि त्या ठिकाणी दुसऱ्या माळ्यावर जे आहे जी ही आग लागलेली आहे आणि मागील दोन तासापासून अग्निशमन दल जे आहे आगीला विझवण्याचा प्रयत्न करत आहे. मार्केट एरिया असल्यामुळे तिथे अग्निशमन दलाच्या ज्या गाड्या आहेत त्या पोहोचू शकत नाहीये. मात्र ते पाईपानी जे आहे आग विझवण्याचा जो आहे प्रयत्न अग्निशमन दलाकडून आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि या अनुषंगाने आता जी आग जी आहे ती आटोक्यात आल्याचं आपल्याला जी आहे माहिती प्राथमिक मिळत आहे.
जी
जगदीश.
हितेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.